बाळूमामाच्या नावानं चांगभलच्या जयघोषात, भंडाऱ्याच्या मुक्त हस्ते उधळणीत श्री क्षेत्र आदमापूर येथे 22 ऑक्टोबर दिवाळी पाडव्या दिवशी बाळूमामाच्या बकरी पूजनाचा आणि बुजवण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि धार्मिक वातावरणात संपन्न झाला. बाळूमामांनी सुरू केलेल्या या कार्यक्रमास महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा राज्यातून हजारो भाविक उपस्थित होते. या कार्यक्रमाला अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले, कार्याध्यक्ष लक्ष्मण होगडे, सरपंच विजयराव गुरव, संदीप मगदूम, दत्तात्रय पाटील, दिनकरराव कांबळे, यशवंतराव पाटील, रणवीर राजे भोसले, राजनंदिनी भोसले आदी पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.